नमस्कार, माझे नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर असे कुरकुरीत उपासाचे बटाटे वडे कसे बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर मी हे एक वाटी असे साबुदाणे घेतलेले आहेत. मी बारीक शाबू घेतलेला आहे, तुम्ही मोठासुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीने मी बटाटेसुद्धा उकडलेले घेतलेले आहेत 3. तर हे अशा पद्धतीने मी स्मॅश करून घेत आहे. आता आपण यामध्ये थोडंसं टेस्ट छान लागावं एक मिरची आणि थोडेसे शेंगदाण्याचे कूट टाकणार आहे आणि हे मिक्सरला वाटून घेणार आहे. तर यामध्ये थोडेसे जिरे पण टाकायचे आहेत. तर हे आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि हे आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये मीठ टाकायचं आहे थोडं चवीप्रमाणे आणि हे मी मिक्स करून एक गोळा करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे मी मिक्स करून गोळा करून घेतलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे हे आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी सर्व गोळे करून घेणार आहे. अशा पद्धतीने छोटे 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 तुम्हाला जसे हवे असतील पातळ जाड तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने हे सर्व गोळे मी आता करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे सर्व गोळे मी करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी आता तेल गरम केलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला हे वडे सोडायचं आहेत. तर अशा पद्धतीने मी हे वडे छान असे तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता माझे थोडे एखादा वडा असा फुटलेला आहे, कारण माझं तेल जास्त गरम नव्हतं. तुम्ही वडे जर तळत असशील तर तेल जास्त गरम असलेले त्यावेळी वडे टाका. तर अशा पद्धतीने हे मी वडे तळून घेतलेले आहेत. तर दुसरेसुद्धा मी वडे हे अशाच पद्धतीने छान असे तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व वडे तळून घेतलेले आहेत. आपले वडे किती छान आणि मस्त झालेले आहेत. तर या आता नवरात्रीमध्ये अशा पद्धतीचे क्रिस्पी असे साबुदाणा वडे तुम्ही करू शकता. तुम्ही बघू शकता याचा क्रिस्पीपणा किती आहे, किती छान असे कुरकुरीत होतात. तर अशा पद्धतीचे शाबू वडे तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होतात. आणि अशा छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.